काय झाले सांग मला कसल्या गोळ्या घ्यायच्या काय झालंय तुला मग शाळेत बसणार का गोळ्या आणल्यावर दवाखान्यातनं घर घरात बसणार आहे आणि शाळा कोण शिकायच नाही दिल नाही म्हणून आता शिकायची पण शाळा

एबीसीडी येते का तुला म्हणून दाखव म्हणून दाखव ए सुटती <laughs> म्हणून तुला घरी हा मला पहिले काम करायचं आणि घरला जायचंय कशाच काम करायचंय घरला जाणार कशाच काम करायचं तुला घरी जाऊन माझ्या बोलवायला घरला कशाला मला घर काम भांडी कस आहे ना कशाच काम करायला जेवायला तिथे जेवलं नाही डबा शाळेत जेवलं की आज नाही देवत मी असं माहिती नाही अजून काय काय बोलायचं आहे शांत बसायचं बाकीची मुलं बसले ती रडायचं नाही ना गावत मी गावली का तुला गावली का मी घरी जायचं पण रडायचं बंद करायचं इकडे बघ माझ्याकडे बघ माझ्याकडे बघ ताप कमी झाला का ताप कमी झाला जा शाळेला जाऊन येतो का घरी जाऊन येतो झालं की कमी झाला तापकामे नाही जायचं घरी माझ्या आई कशाला घरी जाऊन काय करणार आहे बस तिथं खाली बस मम्मी यायला लागले बस याय लागले या बस ना बस, ना। बस